22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारताच्या 26 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आता यालाच प्रत्युत्तर देत भारतीय वायुसेनेनं 7 मेच्या मध्यरात्री operation sindoor राबवलं. आता यात पाकिस्तानच्या 9 दहशतवादी तळावर हल्ला केला गेला आणि या कारवाईमध्ये 60 पेक्षा जास्त दहशतवादी ठार झाले अशी माहिती देखील देण्यात आली आहे. पण या खास मोहिमेला operation sindoor हे नाव देण्यामागं नेमकं कारण काय आणि या निमित्तानं भारतीय संस्कृतीतील सिंदूरचं नेमकं महत्त्व काय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 7 मेच्या मध्यरात्री झालेल्या भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला operation sindoor असं नाव देण्यात आलं होतं. मात्र हे केवळ एका मोहिमेचं नाव नसून या नावामागे अनेक अर्थ दडलेत. पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांनी सामान्य पर्यटकांना लक्ष्य केलं आणि सोबतच पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळी झाडली होती.
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी.
यावरून मात्र एकच लक्षात येतं, ते म्हणजे हा हल्ला केवळ देशावर नाही तर त्यामागे धार्मिक दृष्टिकोनही होता. दहशतवाद्यांचा हेतू हा केवळ लोकांना जीवानिशी मारण्याचा नव्हता, तर भारतीय संस्कृती आणि देशातील एकता यावर हल्ला करण्याचा होता. दरम्यान या भ्याड हल्ल्यावेळी महिलांचं कुंकू म्हणजेच त्यांच्या पतीला लक्ष्य करण्यात आलं. त्यामुळे अनेक निष्पापांचं कुंकू अर्थात सिंदूर पुसलं गेलं. या महिलांना काही प्रमाणात न्याय मिळावा यासाठी या मोहिमेला operation sindoor असं नाव देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान भारतीय संस्कृतीत प्रथा आणि परंपरांना खूप महत्त्व आहे. विविध प्रथा परंपरा या भारतीय संस्कृतीचं अंग आहेत. याच परंपरेतील एक म्हणजे सिंदूर किंवा कुंकू लावणं. भारतीय संस्कृतीत विशेषतः हिंदू धर्मातील महिला भांगेमध्ये सिंदूर भरतात. ती एक प्राचीन परंपरा आहे जी स्त्रियांच्या सौभाग्याचं प्रतीक मानली जाते. द्रविड संस्कृतीत ही प्रथा अधिक प्रसिद्ध होती आणि ती हळूहळू संपूर्ण भारतात पसरली. दरम्यान सिंदूर लावण्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार देशात अस्तित्वात आहेत. उत्तर भारतात लग्नाच्या वेळी भांगेत सिंदूर भरण्याची प्रथा आहे, तर दक्षिणेकडे विवाहित स्त्रिया भांगेत कुंकू भरण्याऐवजी कपाळावर कुंकू लावतात. इथे महत्त्वाचा भाग म्हणजे भारतीय संस्कृतीत कपाळावर गंध टिळा लावणं ही परंपरा स्त्री व पुरुष दोघांमध्येही सामान्य असली तरी कुंकू लावणं हे सौभाग्याचं लक्षण मानलं जातं. विवाहित स्त्रियांनी लाल कुंकू लावण्याची प्रथा आपल्याकडे. दरम्यान महिलांनी भांगेमध्ये सिंदूर लावण्यामागे केवळ धार्मिक कारण नाही तर वैज्ञानिक कारणही आहे. शास्त्रानुसार हळद आणि चुना यापासून सिंदूर बनवलं जातं आणि ते लावलं जातं. यामध्ये बुध धातू आढळतो, ज्यात ताणतणाव कमी करण्याची क्षमता असते. याशिवाय रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासही ते फायदेशीर ठरतं. आता आपण जाणून घेऊयात या ऑपरेशनच्या नावांबद्दल. कुठल्याही मोहिमेला नाव का महत्त्वाचं असतं? तर हे नाव गुप्ततेसाठी, कारवाईची ओळख ठेवण्यासाठी वापरलं जातं आणि हे नाव सैनिकांमध्ये आत्मविश्वास वाढवतं आणि आपल्या मोहिमेचं उद्दिष्ट स्पष्ट करतं.
भारतीय लष्करात ऑपरेशनचं नाव लष्करी मुख्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठकीत ठरतं. कधी कधी हे नाव डिफेन्स इंटेलिजन्स एजन्सी किंवा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांच्या सल्ल्यानुसार ठरतं. आता ही नावं कशी दिली जातात? उदाहरणार्थ ऑपरेशन विजय, ऑपरेशन पराक्रम किंवा operation sindoor. तर हे नाव ठरवताना काही गोष्टींचा विचार केला जातो. उदाहरणार्थ ऑपरेशनचा उद्देश काय आणि त्या अनुषंगानं नाव ठरवलं जातं. उदाहरणार्थ विजय म्हणजे विजय मिळवणे, गोपनीयता म्हणजेच नाव ऐकून मिशनबद्दल अधिक माहिती समजू नये याची सुद्धा यावेळी काळजी घेतली जाते. कधी कधी सांस्कृतिक किंवा धार्मिक संदर्भही वापरले जातात, जसं की सिंदूर. 1999 साली झालेलं ऑपरेशन विजय, 1984 साली अमृतसरमधील गोल्डन टेम्पलमधील दहशतवाद्यांवर कारवाई म्हणून केलेलं ऑपरेशन ब्लू स्टार आणि आता पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी केलेलं operation sindoor. म्हणूनच या मिशनला operation sindoor असं नाव देण्यात आलं. आणि ही एक केवळ लष्करी रणनीती नव्हती, तर ती एक भारतीय संस्कृतीच्या मुळावर झालेल्या हल्ल्याला दिलेलं सडेतोड आणि भावनिक उत्तर होतं. आता हा हल्ला केवळ दहशतवाद्यांवर नव्हता, तर हा हल्ला होता त्या प्रत्येक स्त्रीसाठी जिचं सिंदूर, जिचं सौभाग्य एका क्षणात हिरावून घेतलं गेलं. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.